रचनेचं शीर्षक आहे द परमस्वरूप दादा. दादा मी उद्या येणार येणार रे, औक्षण तुला करणार करणार रे, टिळा भाळी रेखणार रेखणार रे, रेशमी राखी बांधणार बांधणार रे. चंद्रमा सम देखण रूप, मज भासे परम स्वरूप, दुज नाही तुझ्या अनुरूप, सुख समृद्धी व्हावी खूप, प्रार्थना ही स्मरणार स्मरणार रे, रेशमी राखी बांधणार बांधणार रे. साथ साऱ्यांनी जेव्हा सोडली, तेव्हा मायेची छाया डोई धरली, लाज धाग्याची सदाच राखली, नयनद्वयी आसवांनी भरली, उपकार कसे फेडणार फेडणार रे, रेशमी राखी बांधणार बांधणार रे. नको देऊ पैसे नको काही वेश, भेट तूच देवाने दिलेली विशेष, कधी होऊ नये तुझला क्लेश, होत राहावी दीर्घ आयुष्याची रेष, आशिष तुझे मागणार मागणार रे, रेशमी राखी बांधणार बांधणार रे, दादा मी उद्या येणार येणार रे, रेशमी राखी बांधणार बांधणार रे. धन्यवाद.